जेवण केल्यानंतर लगेच जर झोपत असाल तर आजच ही सवय बंद करा. दिवसा जेवल्या जेवल्या झोपल्याने शरीरात कफ दोष वाढतो. यामुळे तुमची पचनशक्ती मंदावते, शरीर जड पडतं, आळस वाढतो आणि वजन तर रॉकेटच्या स्पीडने वाढतं. आणि रात्रीच्या जेवणात आणि झोपेत कमीत कमी 2.5 ते 3 तासांचं अंतर हवं. जर हे अंतर ठेवलं नाही तर अन्न न पचता पोटात फर्मंट होतं किंवा त्यावर अर्धवट आहार पचतो आणि आम नावाचे विषारी घटक तयार होतात. यामुळे ॲसिडिटी, गॅस आणि पोटाचे आजार व्हायला सुरुवात होते. मग यावर उपाय काय? अगदी सोपा उपाय, आयुर्वेदाने हजारो वर्षापूर्वी सांगितलेला उपाय. फक्त शतपावली, म्हणजे जेवणानंतर 100 पावलं जर आरामात चाललं तर ते पचनासाठी आणि आरोग्यासाठी उत्तम आहे. 100 पावलापेक्षा जास्त चालू नका, लक्षात ठेवा. आणि थोडी वामकुक्षी घेतली दुपारच्या जेवणानंतर तर अधिक उत्तम. वामकुक्षी म्हणजे 1-2 तास झोपू नका, फक्त 10 मिनिटं झोपा आणि संध्याकाळचा आहार हा 7 वाजेच्या दरम्यान ठेवा. रात्रीच्या जेवणात आणि झोपेमध्ये 2 ते 2.5 तासाचं अंतर राहिलं पाहिजे. त्यासाठी संध्याकाळचं जेवण 7-7:30च्या आसपास करा. ही जर टिप तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि ज्यांना ही सवय आहे जेवणानंतर लगेच झोपण्याची त्यांच्यासोबत ही शेअर करा आणि आजपासूनच ही सवय बंद करा आणि निरोगी आयुष्यासाठी मला फॉलो करायला विसरू नका.